भालू, ए भालू, भालू, चल आत, आत चल खाली. एवढा शाणा झालास का? हा, पळायला रस्त्याला गाड्या येत्यात. किती नखरं तर करायचं असते. जेवायला नाही आज तुला जेवायला. जातो ना खाली, जा तिकडं. जाशील का परत? हो का नाही? जाशील का? नुसतं बोंबलत फिरायला पाहिजे, नुसतं बोंब नुसतं बोंबलत फिरायला पाहिजे नव्हे. माझ्याकडं बघ, माझ्याकडं कुठं बघतो इकडं तिकडं? हा, इकडं बघ. जाणार नाही ना? जाणार नाही ना आता? नक्की का? डोळं झाकू नको, नीट माझ्याकडं बघून सांग. जाशील का? इकडे बघ. जाशील का परत? जाशील? जाशील का? हा, कुठं फिरायचं असतं? किती फिरायचं असतं? किती? कोणतं पाय फिरते बघू इकडे घे पाय तू.